शुक्रवारी झालत सर, शुक्रवारी बोलले होते मी मुलीला माझ्या. 7:30 वाजता कॉल केली तिनं. थोड्या वेळच बोलली, मम्मी म्हणली रविवारी टाइम हाय म्हणली, आमच्या उदयगिरीचा वेळ हाय आणि त्या दिवशी मी रविवारी फोन लावते तुम्हाला, तुला आणि मम्मीला पप्पाला बोलवते. ते मॅडमने सांगितले नाही, गेटला उभा केली, हिथं या म्हणली, तिथून हिथं आलाव. मला वाटलं आयसीयू मध्ये हाय काय की म्हणून आम्ही पळालाव. तर म्हणली इकडे या. म्हणलं मॅडम काय अनुष्का, अनुष्का काय, क्या बताऊं मैं आपकी अनुष्का को, क्या बताऊं मैं आपकी अनुष्का को. काय झालंय म्हणलं मॅडम, माझ्या बाळाला काय झालंय? आपकी बेटीने सुसाईड किया है म्हणाले. एवढं बाळ कसं करल, मांडी घालून बसा येत नाही तिथं, कसं फास लावून घेईल टावेल ना, 50 रुपयाचा टावेल, मोठा टावेल सध्या नाही, ते 50 रुपयाचा टावेल आहे. टॉवेल न गळफास केला म्हणते, सुसाईड केलं म्हणते. मला काल बोलली म्हणते, जेवली म्हणते, खाल्ली पिल्ली म्हणते. मी मला रात को आप थी वहा नहीं मॅडम, बाहर थी हम, देर रात तक सोए, उठलो आणि अनुष्का असं बसली, अनुष्का अशी बसली. आम्ही बोललो, आम्ही तुमचा विचार केलो ना हो, आम्ही सोडलो डायरेक्ट. मला डायरेक्ट आणून इथं टाकलं. माझ्या बाळाला उपचार नाही, तपासणी नाही, त्याला काय केलं नाही, डायरेक्ट इथं आणून कसं काय टाकलं मुर्दा घरमध्ये. मला न्याय पाहिजे, माझ्या बाळाचा मला न्याय पाहिजे.
मी त्यांना चार चार वेळेस फोन करून विचारलो, नेमकं काय प्रकरण आहे मला सांगा. त्यांनी मला कसलीच माहिती दिली नाही. तुम्ही आधी इथं या, नंतर आम्ही सांगतो म्हणले. इथं आल्यावर आम्ही त्या मॅडमची बोलणं केलं तर त्या मॅडमने म्हणले अनुष्काने असं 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 तुमच्या गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि तिला PM रूममध्ये इथं दवाखान्यात टाकलेलं आहे. आम्हाला ते प्रेत बी त्यांनी दाखवलं नाही ना काहीच नाही. मॅडम निघून गेल्या इथून. आमची एवढीच इच्छा आहे की शाळा प्रशासनावर 302चा गुन्हा दाखल करून तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार.
लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील टाका गावातील ही घटना. अनुष्का पाटोळे असं या मुलीचं नाव असतं. लातूरमधील सरकारी वसतिगृहामध्ये 6वी वर्गामध्ये ही शिकत असते. तिच्या आईवडिलांना अचानकपणे सांगण्यात येतं की तुमच्या मुलीने सुसाईड केलं आहे. असं सांगितल्यानंतर आईवडील येतात, वसतिगृहाला भेट देतात. तेव्हा एक शिक्षिका सांगते की तुमच्या मुलीने शाळेतील वसतिगृहातल्या बाथरूममध्ये सुसाईड केलं आहे, ते सुद्धा टावेलने. आईवडिलांना यावर अजिबात विश्वास होत नाही. एक 12 वर्षाची मुलगी जिला खेळणं, शाळा, आईवडील याच्याशिवाय दुसरं काहीच माहीत नसतं, ती सुसाईड कसं काय करू शकते?
आईवडिलांचं असं म्हणणं होतं की ती आमच्याशी हसत खेळत बोलत होती, तिला मानसिकदृष्ट्या कुठलाही त्रास नव्हता, ती कुठल्याही फिजिकल त्रास नव्हता, मेंटल त्रास नव्हता आणि ती एकदम ओके होती, शिकायला हुशार होती, तिची स्वप्ने होती. आमची मुलगी सुसाईड करू शकत नाही, काहीतरी घात झाला आहे असं आईवडिलांचं म्हणणं असतं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एक नॉर्मल मुलगी, सहावी शिकणारी मुलगी, 10-12 वर्षाची मुलगी, तिला सुसाईड या नावाचा अर्थसुद्धा कळत नाही आणि अशा घटना आपल्याला आपल्यासमोर येतात तेव्हा आपण एकदम निशब्द होतो. मी बोलते या विषयावर तर मला श्वास येत नाही आहे, पण जेव्हापासून मला हे कळलं आहे आणि मी एकदम सुन्न झाली आहे. मला असं वाटलं की याबद्दल बोलावं, कारण मलाही मुलगी आहे, उद्या जाऊन आपणही तिला शाळेत पाठवणार आहोत, तर कुणाच्या विश्वासावर मुलींना बाहेर पाठवायचं? शाळा ही एकदम सुरक्षित जागा आहे, तिथे आपण विद्या घेतो, शिकतो, एक उत्तम नागरिक बनतो आणि तिथूनही आपल्याला जर असा घात होत असेल तर कुठल्या बेसवर आपल्या मुलांना शाळेत पाठवायचं, कुठल्या बेसवर आपल्या मुलांना शाळेत पाठवून निश्चिंत राहायचं, ही एकदम विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मैत्रिणींनो, आपण अशा फालतू रील्स शेअर करतो, पण ही रील्स एवढी शेअर करा की महाराष्ट्रातील प्रत्येक पालकांना ही ही अशी मागणी केली पाहिजे की त्या मुलीला न्याय मिळावा, तिच्यासोबत काय झालं हे कळावं, त्याचं कारण कळावं, अशी मागणी प्रत्येक प्रत्येक पालकाने केली असावी, केलेली करावी. हा प्रश्न फक्त त्या अनुष्काचा नाही आहे, तिच्या आईवडिलांचा नाही आहे, हा प्रत्येक पालकांचा प्रश्न आहे, प्रत्येक मुलीचा प्रश्न आहे जी आता उद्या शाळेत जाणार आहे, जात आहे, तिच्या सुरक्षिततेचा आहे आणि तिच्या भविष्याचा हा प्रश्न आहे. तुम्हालाही जर माझे विचार पटत असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. Bye.